सर्वप्रथम मी अनिता गवळी, शिवसेना शहर उपप्रमुख, आणि आमची मागणी Solapur शहरातून किंवा सर्व सिटीमधून तानाजी सावंत साहेब हेच आरोग्यमंत्री म्हणून यावेत, परत पुनश्च त्यांची प त्यांना तेच पद मिळावं म्हणून आमची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या सावंत साहेबांनाच हे पद मिळावं. का तर त्यांनी आतापर्यंत जे जे काही महिलांसाठी केलं, आरोग्य आरोग्य शिबिरं घेतली, वारकरी संप्रदायांसाठी घेतलं आणि सर्वसामान्य लोक जनतेपर्यंत हा उपक्रम राबवला त्यांनी आणि त्या सामान्य लोकांपर्यंत आज चष्मे वाटप, औषधं वाटप, काही जे काय म्हणजे गरजू वस्तू होत्या हॉस्पिटलच्या त्या त्यांच्यापर्यंत तातडीनं पोचल्या गेलेत. आणि Solapur सिटीमध्ये जिल्हा रुग्णालय ओप म्हणजे उघडण्यात आलेलं आहे, तिथंही आम्हाला मोफत सेवा मिळते. त्या माध्यमातून आम्हाला केस पेपरलाही एक रुपया घेतला जात नाही. अशा सेवा जर त्यांनी महिलांसाठी करत असतील तर आम्हाला हेच आरोग्यमंत्री हवेत, अशा आमच्या घोषणा आहेत. तानाजी सावंत साहेबांचा.
सर्व भाविक भक्तांनी सूचनेकडे लक्ष द्या. भाविकांनी मंदिरामध्ये प्रवेश करत असताना मोबाईल, लॅपटॉप आणि कॅमेरा मंदिरामध्ये घेऊन जाण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. आपला मोबाईल मंदिर समितीच्या लॉकरला जमा केल्यानंतरच मंदिरात प्रवेश करा. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरण दर्शन रांगेमध्ये भाविकांसाठी मंदिर समितीच्या मार्फत मोबाईल लॉकरची सुविधा करण्यात आलेली आहे. तरी भाविकांनी मंदिरामध्ये प्रवेश करत असताना मंदिर समितीच्या लॉकरला आपला मोबाईल जमा केल्यानंतरच मंदिरात प्रवेश करा. Renukanatha mobile locker, Purva gate mobile locker, Dnyaneshwar दर्शन मंडप मोबाईल लॉकर, पश्चिम द्वार मोबाईल लॉकर.